नगरमध्ये आभाळफाड वादळ, सोसाट्याचा वारा, विजांचा कडकडाट, जोरदार पाऊस. अचानक आकाश फाटलं. विजांचा कडकडाट, सोसाट्याच्या वाऱ्यासह नगरमध्ये जोरदार पाऊस. आज संध्याकाळी 7:30च्या सुमारास नगर शहर आणि परिसरात अचानक आकाशात गडगडाट सुरू झाला आणि पाहता पाहता सोसाट्याचा वारा, विजा कडकडाटासह मुसळधार पाऊस कोसळायला सुरुवात झाली. नागरिकांची एकच धांदल उडाली, तर अनेक ठिकाणी झाडं हलताना, छतं उडताना दिसली. शहरात काही ठिकाणी विजेचा लपंडाव सुरू असून वाहतुकीवरही परिणाम झाला आहे. हवामान विभागाने यापूर्वीच इशारा दिला होता आणि तो आज खरा ठरला. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.